नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या कुटील कारवाया भारतीय लष्कर सातत्यानं उधळून लावत आहे. काल एकाच दिवसामध्ये सरहद्दीपलीकडून घुसखोरी करण्याचे तीन प्रयत्न झाले, मात्र लष्करानं दहशतवाद्यांचे मनसुबे पूर्ण होऊ दिले नाहीत. नौगाम क्षेत्रामध्ये दोन ठिकाणी तर रामपूर क्षेत्रामध्ये एका ठिकाणी घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांना लष्करानं ठार केलं. नौगाममध्ये चार दहशतवाद्यांना लष्करानं ठार केलं तर बाकीचे दहशतवादी पळून गेले. कुपवाडा जिल्ह्यामध्ये लष्करी तळावर गोळीबार करणाऱ्या तिघा दहशतवाद्यांना यमसदनी धाडण्यात आलं. या दहशतवाद्यांकडे मोठ्या प्रमाणावरती दारुगोळा आणि इतर सामग्री आढळली. या हल्ल्याचा तपास एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्था करणार आहे. एनआयएनं या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. भारतानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या सर्जिकल हल्ल्यांबाबत शंका घेणाऱ्या व्यक्ती आणि पक्षांबद्दल भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. दहशतवादाशी लढणाऱ्यांभोवती प्रश्नचिन्ह उभी करण्याचा प्रकारच अतिशय निंदनीय आहे असं सांगत शहा यांनी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्यावरही टीकास्त्र सोडलं. पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणण्यामध्ये भारताला यश आलंय, त्या कामगिरीमध्ये प्रसारमाध्यमांनी महत्त्वाची भूमिका बजावली अशा शब्दात शहा यांनी माध्यमांचं कौतुक केलं. भारतीय प्रसारमाध्यमांनी केलेल्या वृत्तांकनामुळे लष्कराचं मनोबल आणखी वाढायला मदतच झाली असंही ते म्हणाले. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान चार राज्यांमध्ये असलेली संपूर्ण सरहद्द डिसेंबर दोन हजार अठरा पर्यंत सील करण्यात येईल अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांनी आज राजस्थानमध्ये जैसलमेर इथं राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्यासह पंजाब, गुजरात आणि जम्मू काश्मीरच्या गृहमंत्र्यांशी आणि सुरक्षा अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि तिथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर वार्ताहरांशी बोलताना त्यांनी सीमावर्ती भागात होणाऱ्या सुरक्षाविषयक उपायांची माहिती दिली. सर्जिकल स्ट्राईकच्या मुद्द्यावरून होणाऱ्या राजकारणाबाबत भाष्य करायला मात्र त्यांनी नकार दिला. देशावर येणाऱ्या संकटाच्या काळामध्ये एकजुटीची आणि संयमाची गरज असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या आहेरवाडी इथं आज एका वीज प्रकल्पाचा बॉयलर कोसळून झालेल्या अपघातामध्ये चार मजुरांचा मृत्यू झाला तर सुमारे वीस कामगार जखमी झाले. आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमाराला हा अपघात झाला. केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाच्या वतीनं या प्रकल्पाचं काम सुरू आहे. त्याअंतर्गत बॉयलर बसवण्यात येत असताना त्याचा काही भाग खाली सरकला आणि तो या कामगारांवर कोसळला. जखमींना सोलापूरच्या यशोधरा आणि अश्विनी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं आहे.
राष्ट्रीय कृषी बाजारपेठेच्या इलेक्ट्रॉनिक पणन व्यवस्थेअंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये एकूण दोनशे पन्नास बाजारपेठा जोडण्यात आल्या आहेत. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत याविषयी माहिती दिली. बाजारपेठा जोडण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे असं ते म्हणाले. या प्रणाली अंतर्गत उत्तर प्रदेशातल्या सर्वाधिक म्हणजे सदुसष्ट बाजारपेठा जोडण्यात आल्या आहेत. तसंच चारशे एकवीस कोटी रुपये मूल्याच्या एक लाख त्रेपन्न हजार टन कृषी मालाचे व्यवहार या प्रणालीच्या माध्यमातून झाल्याची माहितीही कृषी मंत्र्यांनी दिली आहे. कोळशापासून युरिया बनवण्याचा देशातला पहिला प्रकल्प चंद्रपूर इथं उभारण्यात येणार आहे. त्यामुळे या भागामध्ये रोजगार निर्मिती होऊन राज्याला कमी दरामध्ये युरिया उपलब्ध होईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईमध्ये वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी स्टोनटेक एनर्जी आणि राज्य शासन यांच्यामध्ये सामंजस्य करार झाला त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. केंद्रीय खत आणि रसायन राज्यमंत्री हंसराज अहिर हेही यावेळी उपस्थित होते. या प्रकल्पासाठी साडेसहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. सध्या आपल्या देशामध्ये गॅसपासून युरिया बनवला जातो. आता कोळशापासून युरिया बनवण्याचा धोरणात्मक निर्णय सार्वजनिक खासगी भागीदारीतून वास्तवात येणार आहे असं अहिर यावेळी म्हणाले. न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारसी अंमलात न आणणाऱ्या राज्य क्रिकेट संघटनांना निधी न पुरवण्याचे आदेश आज सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला दिले. ज्या तेरा राज्य क्रिकेट संघटनांना यापूर्वीच निधी मिळालाय त्यांनी लोढा समितीच्या शिफारसी अंमलात आणण्याबद्दल शपथपत्र द्यावं असंही न्यायालयानं म्हटलं आहे. अशा संघटनांनी शपथपत्र दिल्याखेरीज ते निधी खर्च करू नये असे निर्देश न्यायालयानं आज दिले. याबद्दलची पुढील सुनावणी आता येत्या सतरा ऑक्टोबरला करण्यात येईल. कालच्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयानं राज्यांच्या क्रिकेट मंडळांना घाईघाईनं चारशे कोटी रुपयांचा निधी वितरित केल्याबद्दल बीसीसीआयची कानउघाडणी केली. तसंच आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेची लोढा समितीबद्दल झालेल्या पत्रव्यवहाराबद्दल बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी वैयक्तिक शपथपत्र दाखल करावं असे आदेशही न्यायालयानं आज दिले. अनुराग ठाकूर आणि रत्नाकर शेट्टी यांनी येत्या दहा दिवसांमध्ये शपथपत्र न्यायालयात दाखल करावं असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. अहमदाबाद इथं आजपासून तिसऱ्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेला सुरुवात होते. जग चढाईसाठी सज्ज हे ब्रीदवाक्य घेऊन पाच खंडांमधील बारा संघांमध्ये या स्पर्धेचा थरार रंगणार आहे. भारत, दक्षिण कोरिया, बांगलादेश, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि अर्जेंटिना यांचा अ गटात, तर बलाढ्य Iran, America, Kenya, Japan, Thailand आणि पोलंड या संघांचा ब गटात समावेश आहे. आज सलामीला भारत आणि दक्षिण कोरिया आणि अमेरिका विरुद्ध इराण अशा लढती होणार आहेत. याआधी भारतानं दोनदा या स्पर्धेचं जेतेपद पटकावलं आहे. पाकिस्तान आणि श्रीलंका हे दोन संघ मात्र या स्पर्धेतून बाहेर आहेत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.